नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात Pratipaksh. मित्रांनो, जवळजवळ निकाल लागल्यानंतर, विधानसभेचे निकाल लागल्यानंतर पंधरा दिवसांनी सरकार स्थापन झाल्यानंतर दोन दिवसांनी महाराष्ट्र विधानसभेचं जे काही तात्पुरतं कामकाज आहे, म्हणजे विधानसभा प्रस्थापित करण्याचं काम आहे, ते सुरू झालं. आणि अर्थातच जोपर्यंत निवडून आलेला प्रतिनिधी शपथ घेत नाही आपल्या पदाची, तोपर्यंत त्याला आमदार म्हटला जात नाही किंवा त्याला आमदार म्हणून सगळे अधिकार प्राप्त होत नाही. आणि म्हणूनच जो कोणी निवडून आलेला असतो त्याला देशाची घटना, विधानमंडळाचे जे नियम, कायदा, कानून आहेत त्यानुसार आपण निष्ठेने काम करू अशी शपथ दिली जात नाही आणि त्याच्याकडून ती घेतली जात नाही, तोपर्यंत त्याला आमदार म्हणता येत नाही. आणि म्हणून या विधानसभेच्या किंवा लोकसभेच्या, विधान परिषदेच्या जे जे कोणी निवडून येतात त्यांचा शपथविधी अत्यावश्यक असतो. आणि तो सगळा शपथविधी पूर्ण झाला की त्यानंतर ती प्रक्रिया, विधानसभेच्या कामकाजाची प्रक्रिया सुरू होते, ज्यामध्ये विधानसभेचे अध्यक्ष निवडले जातात, सभापती निवडले जातात. जे सरकार बनलेलं आहे त्या सरकारच्या स्थापनेवर सभागृहाकडून विश्वासदर्शक प्रस्ताव मंजूर करून घ्यावा लागतो. मित्रांनो, दोन हजार पाच ची गोष्ट तुम्हाला सांगतो, हे तुम्हाला शपथविधीचं महत्व कळेल, शपथविधीचं महत्व कळेल. दोन हजार पाच मध्ये बिहारची जी विधानसभा आहे ती निवडून आलेली होती, पण ती त्रिशंकू होती. एका बाजूला भारतीय जनता पक्ष आणि जनता दल युनायटेडच्या नितीश कुमारांचा पक्ष, या दोघांना सगळ्यात मोठं संख्याबळ मिळालं होतं. पण दुसरीकडे जे त्यांच्या विरोधात होते असं लालू प्रसाद यादव यांचा राष्ट्रीय जनता दल पक्ष, काँग्रेस आणि रामविलास पासवान यांचा लोक जनशक्ती पार्टी, या तिघांमध्ये एकत्रित बहुमत विभागलं गेलं होतं. ते तिघे एकत्र आले तर भाजप आणि नितीश कुमार यांना परत एकदा विरोधी पक्षात बसायला लागलं असतं. आणि अशा वेळेला लालू प्रसाद यादव हे परत एकदा आपल्या पत्नीला म्हणजे राबडी देवीलाच मुख्यमंत्री करण्यासाठी हट्ट धरून बसले होते. तर दुसरीकडे लोक जनशक्ती पार्टीचे जे तुमचे रामविलास पासवान यांचे काहीतरी पंचवीस तीस आमदार होते आणि त्याच्या पाठिंब्याशिवाय काँग्रेस आणि लालू प्रसाद यांच्या पक्षाचं सरकार बनू शकलं नसतं. पण पासवान अडवून बसले होते की मी एका अटीवर पाठिंबा देईल की राष्ट्रीय जनता दलाने कोणा मुस्लिमांना मुख्यमंत्री बनवावं, राबडी देवी मुख्यमंत्री म्हणून चालणार नाही, आणि लालूंना ते मान्य नव्हतं. अशा वेळेला लालू प्रसाद यादव हे केंद्रामध्ये रेल्वे मंत्री होते आणि अर्थातच जे युपीए सरकार दिल्लीत होतं ते लाचार होतं. लालू प्रसाद यांची मदत त्या सरकारला हवी होती. लालू प्रसाद पण मंत्री होते, रामविलास पण मंत्री होते, पण या दोघांची सांगड घालणं सोनिया गांधींना जमलं नाही आणि त्यामुळे हा तिढा तसाच राहिला आणि जवळजवळ निवडणुका संपून दोन महिने निघून गेले, पण सरकार बनत नव्हतं. अशा वेळेला पासवान यांचे काही आमदार हे गडबडलेले होते की अरे असंच राहिलं तर आपण आमदार बनून का उपयोग, कुठलं तरी करा, नेत्यांचे अहंकार लालूंचा असेल किंवा पासवान यांचा अहंकार ठीक आहे, पण आमचं काय, आम्ही तर सामान्य आमदार आहोत, मंत्री होऊन न होऊ कोणाला माहिती, पण आमदार म्हणून तरी आम्हाला काहीतरी जे मिळायचं ते मिळू दे. म्हणून त्यातल्या काही आमदारांनी नितीश कुमार यांच्याशी संपर्क साधला की आम्ही बहुसंख्येने तुम्हाला पाठिंबा देतो, नितीश कुमार भाजप यांनी सरकार बनवावं, लोक जनशक्ती पार्टीचा तुम्हाला पाठिंबा मिळेल. आणि ही खबर लागल्यानंतर लालू प्रसाद यादव यांनी मनमोहन सिंग यांच्यावर दबाव आणला आणि तिथून राज्यपाल बुटा सिंग यांच्यावर दबाव आणला गेला आणि नितीश कुमार पाठिंब्याची लोकशक जनशक्ती पार्टीच्या आमदारांच्या पाठिंब्याचं पत्र घेऊन राजभवनावर यायला निघालेले असताना राजभवनाच्या भोवती एकशे चव्वेचाळीस कलम जमावबंदी लागू करून राज्यपाल बुटा सिंग यांनी थेट दिल्ली गाठली आणि दिल्लीत आपला रिपोर्ट पंतप्रधानांना सादर केला, गृहमंत्र्यांना सादर केला आणि रातोरात बिहारमध्ये राष्ट्रपती राजवट लावली गेली. बिहारची विधानसभा बरखास्त करण्यात आली. जी विधानसभा निवडून आल्यानंतर आमदारांचा शपथविधी सुद्धा झाला नव्हता आणि ज्या विधानसभेची एक दिवस सुद्धा बैठक झाली नव्हती अशी विधानसभा बरखास्त करण्यात आली. आणि म्हणून आमदाराच्या शपथेला काय महत्व असतं हे तुमच्या लक्षात येईल की बिचारे ते आमदार एवढी ढोर मेहनत करून निवडून आले होते, पण सगळेच्या सगळे आमदार या बड्या नेत्यांच्या अहंकाराच्या लढाईमध्ये बळी पडले आणि त्यांना बरखास्त झालेल्या विधानसभेत नव्या निवडणुकीला सामोरं जाण्याची वेळ आली. अर्थात पुढच्या निवडणुकीमध्ये मतदाराने इतका निर्णायक कौल दिला की पासवान यांच्या पक्षाचा सुपडा साफ झाला, लालू प्रसाद यादव यांचं संख्याबळ आणखीन कमी झालं आणि नितीश कुमार आणि भाजप यांना काठावरचं बहुमत देऊन मतदाराने निर्विवाद बहुमताने विधानसभा भाजप आणि नितीश कुमार यांच्या ताब्यात दिली होती. हा सगळा इतिहास मी एवढ्यासाठी सांगितला की महाराष्ट्रात जे प्रचंड बहुमतानंतर सरकार बनवण्यात अडवणूक झाली अशी चर्चा किंवा नाटक रंगलं, पण सरकार बनलं. हाच प्रकार पाच वर्षापूर्वी महाराष्ट्रात सुद्धा झाला होता आणि मी त्यावेळेला माझ्या ब्लॉगवर हे लिहिलेलं होतं, तेव्हा मी व्हिडिओ बनवत नव्हतो, की जर सरकार बनलं नाही तर अनेक आमदार अस्वस्थ होऊन फाटाफूट होऊ शकते. जसं बिहारमध्ये पासवान यांच्या आमदारांमध्ये नाराजी निर्माण झाली होती तशी उद्धव ठाकरे यांचेही आमदार फुटू शकतात, कारण नेत्यांच्या अहंकारामध्ये आमदाराचा बळी जातो तो नको असतो. आणि ही गंमत समजून घेतली पाहिजे की शपथ का महत्वाची असते. अशा शपथ समारंभ म्हणजे प्रोटेम काय तो राज्यपाल कोणाला तरी एक सगळ्यात ज्येष्ठ असा जो आमदार निवडून आलेला असतो सर्वाधिक काळ, इथे आपल्याकडे वडाळ्याचे कालिदास कोळंबकर हे सगळ्यात ज्येष्ठ आहेत, मला वाटते आठव्यांदा किंवा नवव्यांदा निवडून आलेत, त्यांना प्रोटेम स्पीकर जाहीर करण्यात आलं आणि त्यांच्याकडून सगळ्या आमदारांना शपथ देण्याची प्रक्रिया दोन दिवस चालणार आहे. आणि अशा शपथविधीवर बहिष्कार वगैरे घालणं पोरकटपणा असतो. त्यामुळे महाविकास आघाडी जिचा आधीच मतदाराने सुपडा साफ केलेला आहे, अशा महाविकास आघाडीत सगळ्यात मोठा पक्ष असलेले शिवसेनेचे गटनेते भास्कर जाधव यांनी अचानक पवित्रा घेतला की आम्ही ईव्हीएमच्या विरोधात आहोत आणि म्हणून आम्ही या शपथविधीवर बहिष्कार घालतो. म्हणजे आमदारांचा शपथविधी, विधानसभेचं आपण सदस्यत्व स्वीकारतोय आणि त्यासाठी शपथ घेतोय, या शपथविधीवर बहिष्कार घालतो अशी भूमिका घेतली. पण माझ्या माहितीप्रमाणे वर्षा गायकवाड यांच्या भगिनी ज्योती गायकवाड ज्या धारावीतून निवडून आल्यात त्यांनी तर महाविकास आघाडीची भूमिका नाकारली आणि त्यांनी शपथ घेतली. आणखीन कोणतरी दोन तीन आमदार आहेत की ज्यांनी आपला नंबर आल्यानंतर शपथ घेऊन मोकळे झाले. आणि त्यापेक्षाही मोठी गंमत म्हणजे भाजपचा सगळ्यात कट्टर विरोधक असलेला जो समाजवादी पक्ष आहे त्या पक्षाचे मानखुर्दचे आमदार शिवाजीनगर मानखुर्द अबू आझमी यांनी शपथ घेऊन टाकली आणि त्याबद्दल त्यांनी जाहीर सांगितलं की उद्धव ठाकरे हे परत हिंदुत्वाकडे वळतायत आणि म्हणून महाविकास आघाडीशी आता आमचा संबंध राहिला नाही समाजवादी पक्षाचा. महाराष्ट्रात तरी समाजवादी पक्ष म्हणजे अबू आझमींचा पक्ष हा महाविकास आघाडीचा अंग राहणार नाही, कारण जो बाबरी मशिदीच्या पाडण्याचं समर्थन करतो अशा पक्षासोबत आम्ही बसू शकत नाही आणि म्हणून उद्धव ठाकरे यांच्या पक्षासोबत आम्हाला बसायचं नाही असं म्हणत अबू आझमी यांनी शपथ घेतली, आमदारकीची शपथ घेतली. हे फक्त तेवढ्यासाठी मी सांगत नाहीये मित्रांनो, पंधरा वर्षापूर्वी हेच अबू आझमी हे आमदारकीची शपथ घेण्यातून फार चर्चेत आले होते, कारण त्यावेळेला दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुका संपल्या तेव्हा शिवसेना भाजप युतीला फटका बसला होता आणि त्याचं मुख्य कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेना होती. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत तेरा आमदार निवडून आले होते. शिवसेनेपेक्षा मनसेचे आमदार मुंबईत जास्त होते, सहा होते, शिवसेनेचे फक्त चार होते. तीन कल्याणहून, काय ठाणे जिल्ह्यातून, तीन नाशिकहून आणि एक संभाजीनगर असे तेरा आमदार मनसेचे निवडून आले होते. आणि त्यानंतर महाराष्ट्र विधानसभा आहे, त्यामुळे महाराष्ट्र विधानसभेत जे जे आमदार निवडून आले त्यांनी मराठीतून शपथ घेतली पाहिजे असं पत्र या निवडून आलेल्या सगळ्या नवनिर्वाचित दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकांना राज ठाकरे यांनी पत्र पाठवलं होतं, तुम्ही महाराष्ट्र विधानसभेचे आमदार झालाय तेव्हा मराठीतूनच शपथ घ्या, आणि तो हट्ट त्यांनी धरलेला होता. अशा वेळेला अबू आझमी जे समाजवादी पक्षाचे आमदार झाले होते त्यांनी विधानसभेमध्ये त्यांचं नाव पुकारलं गेल्यानंतर हिंदीतून शपथ घ्यायला सुरुवात केली की हिंदी राष्ट्रभाषा आहे आणि मला कोणी अडवू शकत नाही. आणि जो धुमाकूळ झाला त्यामध्ये राम कदम हे तेव्हा मनसेमध्ये होते आणि त्यांनी आणि जे दिवंगत झाले, पुढे मृत्यू झाला ज्यांचा, खडकवासलाचे आमदार मला वाटते रमेश वांजळे यांनी जाऊन माईक हिसकावून घेतला अबू आझमी यांच्या समोरचा. हुज्जत झाली, मनसेचे आमदार अंगार धावून गेले अबू आझमीच्या मराठीतून शपथ घे म्हणून. आणि त्यामध्ये राम कदम यांनी अबू आझमी हे आर्ग्युमेंट करत असताना त्यांच्या थोबाडीत पण मारलं होतं. शिशिर शिंदेने मला वाटते विधानसभेतच अबू आझमीनं लात सुद्धा मारली होती. आणि जो गदारोळ झाला त्यामध्ये मनसेच्या त्या पाच सात आमदारांना प्रोटेम सभापतींनी बरखास्त करून टाकलं होतं. काही चार वर्ष वगैरे विधानसभेचं त्यांचं सदस्यत्व रद्द करून टाकलं होतं, आमदारकी रद्द केली होती, ज्याची त्यांनी शपथ सुद्धा घेतली नव्हती. पण त्या सगळ्या वादंगाचं केंद्र होते अबू आझमी. असे अबू आझमी पंधरा वर्षानंतर परत एकदा आमदारकीच्या शपथेवरूनच एक चर्चेत आलेलं नाव आहे. हा सगळा इतिहास मी मुद्दाम सांगतो, जेव्हा आपल्याला राजकारण समजून घ्यायचं असतं त्यावेळेला हे बारकावे समजून घेणं आवश्यक असतं. आणि या पार्श्वभूमीवर ज्यांनी आमदारांच्या शपथविधीवर बहिष्कार करण्याचा मोठा नाट्यमय पवित्रा घेतलेला आहे असे शिवसेना गटाचे नवे नेते भास्कर जाधव, ज्यांना गेल्या मंत्रिमंडळात आपल्या मंत्रिमंडळात उद्धव ठाकरे यांनी स्थान सुद्धा दिलं नव्हतं, असे भास्कर जाधव यांनी पवित्रा घेतला की ईव्हीएम वर आमचा विश्वास नाही आणि म्हणून ईव्हीएमचा घोटाळा जो आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही शपथविधीवर बहिष्कार टाकतोय, आणि ते उठून निघून गेले. मग त्यांच्याबरोबर मला वाटते एनसीपीचेही आमदार निघून गेले, काँग्रेसचेही काही गेले, पण काँग्रेसच्याच एका आमदाराने शपथ घेऊन टाकली, ज्योती गाय ज्योती गायकवाड. हे मी सगळं एवढ्यासाठी सांगतोय की भास्कर जाधव हे सुद्धा तालिका सभापती असताना त्यांनी भाजपच्या बारा आमदारांना सहा महिन्यासाठी का एक वर्षासाठी बरखास्त करण्याचा काय तो पराक्रम केला होता आणि त्याला सुप्रीम कोर्टाने खारिज करून टाकलं होतं. तर ही सगळी मंडळी जी फार मोठं न्यायाचं नियमांचं पावित्र्य सांगतात ती मूलतः किती ढोंगी असतात हे तुमच्या लक्षात यावं. पाखंडी असतात, पावित्र्याचे गोडवे सातत्याने गातात, पण सातत्याने अपवित्र आणि अमंगल वर्तन कसं करत असतात ते आपल्याला कळावं म्हणून हे अनेक संदर्भ मी तुम्हाला सांगतो. तर असं ईव्हीएमचा घोटाळा, जर ईव्हीएमच्या घोटाळ्यावर इतकं पावित्र्य सांगत भास्कर जाधव हे शपथविधीवर बहिष्कार घालणार असतील तर ते आपल्या आमदारकीवरच का बहिष्कार घालत नाहीत? कारण अख्ख्या कोकणातून एकटे भास्कर जाधव हे शिवसेनेचे आमदार म्हणून निवडून आलेत आणि ईव्हीएम मतदानावरच निवडून आलेत. मग तुमचा एवढा बहिष्कार असेल तर तुम्ही आमदारकीवर लाथ मारली पाहिजे आणि अट घालायची की मी आमदारकीचा राजीनामा देतो, आम्हाला पाहिजे म्हणून आमच्या मतदारसंघात कागदी मतपत्रिकांनी मतदान घ्या. का नाही करणार? खरोखरच जर काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे निवडून आलेले आमदार हे आपल्या आमदारकीवर घोटाळ्याचा आरोप करणार असतील तर त्यांनी अग्निदिव्य करायला पुढे आलं पाहिजे. आणि अग्निदिव्य काय आहे? त्यांनी आपली आमदारकी सोडायची, कोर्टात जायचं आणि सांगायचं मी निवडून आलोय, मी निवडून आलोय ईव्हीएम वर, पण तरीही माझा ईव्हीएमच्या त्या सगळ्या प्रक्रियेवर विश्वास नाही आणि म्हणून कोर्टाने निवडणूक आयोगाला आदेश द्यावेत की माझ्या मतदारसंघात पोटनिवडणूक घ्यावी आणि तिथे मी उभा राहतो आणि माझ्यासमोर जे कोण इतर असतील त्यांनी उभं राहावं आणि मला कागदी मतपत्रिकेवरच परत निवडून यायचंय, एवढ्यासाठी कोर्टाने माझी आमदारकी बरखास्त करावी आणि तिथे पोटनिवडणूक लावण्याचे आदेश निवडणूक आयोगाला द्यावेत. हे भास्कर जाधव सांगू शकतात, सांगू शकतात. आणि ते कशाला, सगळेच्या सगळे जे काय महाविकास आघाडीचे शेहेचाळीस आमदार निवडून आले त्यांनी ईव्हीएम वर अविश्वास आणि घोटाळा दाखवायचा असेल तर सगळ्यात उत्तम उपाय असतो त्यांनी आपली आमदारकी सोडून आपल्याच मतदारसंघामध्ये कागदी मतपत्रिकेवर मतदान घेण्याचा आग्रह धरावा. एकोणनव्वद सालची गोष्ट सांगतो, अठ्ठ्याऐंशी मधली, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये जेव्हा राजीव गांधींकडे चारशे पेक्षा अधिक खासदारांचं पाठबळ होतं, अशा वेळेला लोकसभेतल्या भाजप किंवा जनता दल किंवा असे जे जे पक्ष होते, लोकदल, अशा चाळीस पन्नास आमदारांनी शेवटच्या आठ महिने मुदत शिल्लक असताना लोकसभेची आपापल्या खासदारकीचे राजीनामे टाकले होते, बहिष्कार टाकून दाखवला होता. आणि ज्या शिवसेनेचं आज नेतृत्व विधानसभेत भास्कर जाधव करतायत ते कधी शिवसेनेत आले मला माहिती आहे, पण त्याच शिवसेनेची बहिष्कार टाकण्याची ताकद काय असते हे मी तुम्हाला सांगतो. मला वाटते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी वगैरे काळ असेल, त्यावेळेला ठाण्याच्या महानगरपालिकेमध्ये लागोपाठ दुसऱ्या वर्षी शिवसेनेचं एक मत फुटलं आणि काँग्रेसचा महापौर निवडून आला, तेव्हा संतप्त झालेल्या बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या पक्षाच्या सगळ्याच्या सगळ्या ठाण्यातल्या आमदारांचे नगरसेवकांचे राजीनामे घेतले होते. ठाण्यातले पत्रकार सुद्धा शिष्टमंडळ घेऊन मातोश्रीवर गेले होते आणि सांगितलं होतं की असं नका करू, अनेक वॉर्डातली कामं शिल्लक राहतात. बाळासाहेबांनी साफ नकार दिला आणि पुढची तीन वर्ष ठाणे महापालिकेच्या सभागृहात शिवसेनेचा एकही नगरसेवक नव्हता. तरीही त्या पोटनिवडणुका झाल्या नाहीत, तरीही महापालिकेच्या निवडणुका झाल्या नाहीत आणि पाच वर्षाची मुदत संपल्यानंतर ज्या निवडणुका झाल्यात त्यामध्ये शिवसेनेने प्रचंड बहुमताने ठाणे महापालिका जिंकली होती. नव्हे, ठाणे शहराच्या आसपासच्या सगळ्या आमदारकीच्या निवडणुका शिवसेनेने जिंकल्या होत्या. त्या शिवसेनेच्या बहिष्काराची ताकद भास्कर जाधव यांना माहित नाही, आदित्य ठाकरेंना माहित नाही आणि उद्धव ठाकरेंना सुद्धा माहिती नाही, ती फक्त बाळासाहेबांना माहिती होती. तेव्हा बहिष्कार बहिष्काराचं नाटक वेगळं असतं आणि बहिष्काराची अग्निपरीक्षा महत्वाची असते, जी अग्निपरीक्षा देण्याची हिंमत बाळासाहेबांमध्ये होती त्याचा मागमूस जर उद्धव ठाकरे आणि आजच्या उबाठा शिवसेनेमध्ये नसेल तर त्यांनी नाटकं जरूर करावीत, पण अशा बहिष्काराला कोणीही कवडीची किंमत देणार नाही. कारण लढणारा जो असतो तो पळ काढत नसतो. बहिष्कार हा पलायनवाद आहे असंच बाळासाहेब म्हणायचे. आणि आज उबाठा शिवसेना आणि त्यांचे पक्षप्रमुख आपल्याला पित्याला आपल्या पित्याला विसरले असतील, त्याची काय म्हणतात ती परंपरा विसरले असतील, आशय विसरले असतील. सामान्य माणूस विसरत नाही आणि म्हणून तो सामान्य माणूस पुढच्या मतदानाची संधी मिळाली की तुमचा सुपडा साफ करून टाकतो. तेव्हा बहिष्काराची नाटकं पुरे झाली. करायची तर राजीनाम्यातून बहिष्कार दाखवा, नाहीतर निमूटपणे चांगलं काम करून पुढच्या निवडणुकीत आपल्या पक्षाकडे मतदार अधिक कसा वळेल याची तयारी करा. एवढंच बोलून थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.